एसआरव्ही हॉस्पिटल नाशिक येथे कार्यरत असलेले नामांकित आरोग्य तज्ज्ञ तथा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रणित सोनवणे यांनी शस्त्रक्रियेच्या क्षेत्रात मानाचा उच्चांक गाठला आहे. त्यांनी 2.5 वर्षाच्या कालावधीत 1000 सांधे प्रत्यारोपण शस्त्रक्रिया यशस्वी केल्या आहेत. या यशस्वीतेतून डॉक्टर सोनवणे यांच्या अस्थिविकारावरील उपचार आणि रुग्णांचे जीवनमान उंचवण्यासाठी असलेले समर्पण भाव अधोरेखित होतो. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत त्यांनी ही यशस्वी कामगिरीची नोंद केली आहे. त्यांनी अस्थिविकारांच्या क्षेत्रात विशेषतः गुडघे, खांदे आणि खुब्याच्या प्रत्यारोपण यशस्वी करताना अल्पावधीत मोठ्या संख्येने रुग्णांचा विश्वास संपादन केला आहे.
सो एसआरव्ही राजेबहादूर हॉस्पिटल नाशिक हे एसआरव्ही ग्रुप ऑफ हॉस्पिटलची ही पाचवी शाखा आहे. आमचे तीन हॉस्पिटल्स मुंबईमध्ये ऑलरेडी आहेत, गोरेगाव, डोंबिवली and Chembur. Largest unit is in the Bangalore and this is the fifth unit. आपल्याकडे सुसज्ज शस्त्रक्रियागृह आहे आणि CSSD, that is Central Sterile Supply Department, 19 बेडचं ICU इकडे आहे. हे एक टर्शरी लेवल केअर सेंटर आहे. इथे आपल्याकडे आपल्या पॅनलवर जवळजवळ 100हून अधिक कन्सल्टंट्स आहेत आणि त्यानुसारच आपले नाशिकच्या सगळ्या आपल्या कम्युनिटीसाठी आपले रेट्स हे अतिशय माफक दरामध्ये आपण इथे देतो. सो एकदम high quality of healthcare delivery services, medical services at affordable rate ह्याकडे आणि वैद्यकीय सेवा सुविधांच्या गुणवत्तेकडे आमचा जास्तीत जास्त भर आहे.
तर सांधेरोपण पूर्वी बरेच लोकांचे गैरसमज होते की हे यशस्वी होत नाही, सक्सेस होतं का? त्यामुळे लोक आपलं सेकंड इनिंग ऑफ लाईफ म्हणजे 50शीनंतर, 60नंतर वेदना घेऊन जगायचे. गुडघे खूप प्रचंड दुखायचे, चालता येत नव्हतं आणि त्यामुळे त्यांच्या वजनामध्ये भर पडायचा, डायबिटीज कंट्रोल नाही व्हायचं, बीपी कंट्रोल करता नाही यायचा. तर चालणे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे हे सगळे आजार दूर ठेवायला आणि त्यासाठी सांधे चांगले असणं, निरोगी असणं, वेदनारहित असणं सगळ्यात महत्त्वाचं. आणि त्यासाठीच सांधेरोपण जर चांगल्या टेक्निकनी, नव्या टेक्निकनी केले तर हे नक्कीच यशस्वी होते आणि त्यानंतर पेशंटला एक नव्याने वेदनारहित जीवन जगता येते.
एसआरव्ही हॉस्पिटल येथे डॉक्टर सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली अस्थिविकाराशी निगडीत शस्त्रक्रियेची योजना प्रभावीपणे राबवली जात आहे. आधुनिक तंत्रज्ञानाची उपलब्धता, गुणवत्तापूर्ण सेवा आणि सर्वसमावेशक काळजी हे सर्व घटक नाशिकच्या रुग्णांना उपलब्ध होतील याची साक्ष या निमित्ताने दिली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.